नमस्कार शेतकरी बांधवांनो, krushivision या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये प्राध्यापक hemantkumardumbare सरांनी आपल्याला madhmashipalan या व्यवसायाविषयी सविस्तर अशी माहिती दिली. या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत मधमाशांच्या पेट्या शेतात कधी आणाव्यात, त्यांची निगा कशी राखावी, त्याचबरोबर खरा मध आणि खोटा मध हा कसा ओळखावा यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या या एपिसोडमध्ये मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका.
मधमाशाच्या पेट्या शेतात ठेवताना एक काळजी घेतली पाहिजे की फुलं जी असतात ही साधारणपणे वीस टक्के फुलावस्थेत आली की पेट्या आपल्या शेतामध्ये असल्या पाहिजेत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पेटी नेहमी संध्याकाळच्या वेळेला शेतीत ठेवली पाहिजे. तिसरी गोष्ट की आपल्या पेट्या आणि फुलं किंवा पीक याच्यामध्ये जास्त अंतर नसावं. कारण काय, जास्त अंतर असेल तर मधमाशांच्या फेऱ्या कमी होतात आणि मग मध उत्पादन आपल्याला कमी मिळतं. त्यासाठी पेटी आणि पीक याच्यामध्ये कमीत कमी अंतर ठेवणं हे गरजेची गोष्ट आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे तीन ऋतू असतात, त्या ऋतूंमध्ये आपण काय केलं पाहिजे, मधमाशांची काळजी घेतली पाहिजे. पावसाळ्यामध्ये मधमाशांच्या पेट्या भिजणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर जे आहे त्याच्या पुढची गोष्ट आहे ती म्हणजे हिवाळ्यामध्ये त्यांना थंडी पासून काळजी घेतली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आहे उन्हाळ्यामध्ये मधमाशांना सावली असावी अशा दृष्टीने काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून मधमाशा या नेहमीच चांगल्या ठिकाणी राहतील आणि उत्पन्न आपल्याला चांगलं देतील. नेहमी मध काढताना आपल्याला साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये चालू करा, ते मे पर्यंत काढत. साधारणपणे मध प्रोडक्शन किंवा मध उत्पादन हे पूर्णपणे फुलांच्या उपलब्धतेवर अवलंबून असतं. पूर्णपणे जर खूप फुलं असतील तर मध आपल्याला भरपूर मिळतं, नाहीतर मध मिळत नाही, जास्त मध मिळत नाही आपल्याला. तर मध हे उत्पादन हे फुलांच्या उपलब्धतेवर अवलंबून असतं, हे मग तुम्हाला खास सांगायचं आहे. ब्रूड चेंबरमध्ये किती मध साठलं तरी काढायचं नाही. दुसरी गोष्ट, पावसाळ्याच्या दिवसात कधीच मध काढायचं नसतं, लक्षात ठेवा. जे मधमाशांचं एखादं पोळं दिसलं त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या मधमाशा असतात. एक असते राणी माशी. साधारणपणे किती मोठं पोळं असलं तरी नेहमी एकच राणी माशी असते. गरजेनुसार पन्नास पासून शंभर पर्यंत नर माशा जेव्हा गरज असेल तेव्हाच असतील, बाकीच्या वेळेला नसतील. त्याच्यानंतर तिसरे असतात त्या कायम भरपूर प्रमाणात दिसतात. साधारणपणे एखादं फुलोरी मधमाशीचं पोळं बघितलं किंवा सातेरी मधमाशीचं पोळं बघितलं, साधारणपणे पंचवीस हजारापासून तीस हजारापर्यंत माशा असू शकतात. जर मोठं आग्यामोळाचं पोळं पाहिलं तर मात्र ला एक लाखापर्यंत सुद्धा माशा त्याच्यामध्ये कामकरी माशा असू शकतात.
सगळ्या कामकरी माशा ज्या असतात या डिव्हायडेशन असतं यांचं, यांचं कामाचं वर्गीकरण केलेलं असतं. ह्या कामाच्या नुसारच त्या काम करतात, बाकी इतर ती कामं करत नाही. ज्यांच्या कामाला नेमून दिलेली कामं असतात त्या कामाच्या नुसारच ते वर्गीकरण त्यांचं ठरलेलं असतं. साधारणपणे जन्मलेली माशी ते चार दिवसापर्यंत ती काम करते, तिला म्हणतात क्लीनर्स बी, तिला नाव आहे क्लीनर्स बी, साफसफाई करणाऱ्या कामकरी माशा. त्या साफसफाई करतात आणि बी ब्रेड खायचं काम करतात. त्याच्यानंतर पुढचं पाच दिवसापासून नऊ दिवसापर्यंत त्यांच्या डोक्यामध्ये जी एक प्रकारची ग्रंथी असते त्याच्यातून रॉयल जेली पाझरते, ती रॉयल जेली त्या खाऊ घालतात जे राणी माशी असते तिला. राणी माशी मी सांगितलं एकच असते, ती साधारणपणे तीन ते पाच वर्ष जगते. साधारणपणे कामकरी माशा ज्या असतात साधारणपणे बेचाळीस दिवस ते साठ दिवसापर्यंत जगू शकतात. तर मी तुम्हाला सांगत होतो की पाचव्या दिवसापासून नवव्या दिवसापर्यंत जे असतं साधारणपणे त्यांचं असतं ते त्या त्यांना म्हटलं जातं की नर्स बीज, नर्स बीज, त्या नर्स बी असतात. त्याच्यानंतर पुढचे दहा दिवसापासून सोळा दिवसापर्यंत त्यांना म्हणतात बिल्डर बीज. त्या स्वतःच्या पोटामध्ये मेण पाजरवतात आणि तोंडाच्या साहाय्याने ते मेणाचं पोळं बांधतात. षटकोनी पोळं बांधलं जातं. षटकोनीच का बांधतात? तर षटकोन हा असा एक घटक आहे किंवा याच्यामध्ये मॅथमॅटिक्स मधला प्रभावी एक आहे की तो एकमेकांना नेहमी पूरक असतो, एकमेकांना धरून ठेवला जातो. त्याच्यामध्ये मध किती जरी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जास्त असली त्याची तरी पण ती मध त्याच्यामध्ये राहतो, कधी पडत नाही खाली. इतर कोणताही आकार त्याला सुटेबल नाही आणि म्हणून मधमाशीला जगामधलं सर्वात बेस्ट इंजिनियर असं संबोधलं जातं. त्याच्यानंतर आहे पुढची दिवस जे आहे सतरा ते एकोणीस दिवस, याच्यामध्ये साधारणपणे बांधलं मॅनेजर म्हणून ते काम करतात. मॅनेजर म्हणजे त्या सगळ्या देखरेख ठेवणं. त्याच्या पुढचे दोन दिवस असतात ते असतात साधारणपणे त्यांना सैनिक मधमाशा म्हटलं जातं. सैनिक मधमाशा ह्या नेहमी अटॅक करण्यात पुढे असतात नेहमी, म्हणजे कोणत्याही जर त्यांना संकट आलं, संकटाची चाहूल लागली तर मात्र यावेळेस त्या मधमाशा पुढे जातात आणि काय करतात, संकटाची चाहूल लागली की जाऊन दंश करतात. त्याच्या पुढचे एकवीस दिवसानंतर ज्यांना बाहेर जी कामं असतात त्या बाहेरच्या कामामध्ये दोन प्रकारची कामं असतात. पहिली कामं असतं ते म्हणजे साधारणपणे बावीस दिवस ते सदोतीस दिवस हे साधारणपणे त्याला फोरेजर बी म्हटलं जातं. फोरेजर बीला फुलांवर जायचं असतं, फुलांवर जाऊन परागीभवन करायचं असतं. परागीभवन केल्यानंतर राहिलेले परागकण घ्यायचे असतात, त्याच्यामध्ये मकरंद घ्यायचं असतं आणि परत पेटीमध्ये यायचं असतं. पेटीमध्ये आल्यानंतर त्या काय करतात, तर पेटीमध्ये आल्यानंतर त्या मकरंदाला जे मकरंद त्यांचं नवीन त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होते, म्हणजे नेक नेक्टर, नेक्टर म्हणजे काय असतं, सुक्रोज असतं. सुक्रोजचं इन्व्हर्टेज नावाचं एन्झाईम टाकलं जातं आणि ते इन्व्हर्टेज नावाचं एन्झाईम ते काय करतात, त्याच्यामधून मधाचा थेंब तयार करतात. मधाचा थेंब हा लॅव्हिलोज आणि डेक्स्ट्रोज नावाच्या दोन पदार्थापासून तयार होतो. त्याच्यामधलं पाणी जे असतं कमी केलं जातं.
सुक्रोजमध्ये पाणी असतं साधारणपणे, जे नेक्टर असतं त्या नेक्टरमध्ये पाणी असतं ऐंशी टक्के, ते सतरा टक्क्यावर कमी केलं जातं. हे एक प्रमाण करण्याचं काम त्या जास्त प्रमाणात पंख फडकावून करतात. पंख किती फडकावतात हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. एका सेकंदामध्ये दोनशे सात ते दोनशे अठ्याहत्तर वेळा त्या पंख फडकावतात एका सेकंदात मी म्हणतोय, म्हणजे एका मिनिटाला इथं ते बारा हजार चारशे ऐंशी ते सोळा हजार आठशे वीस इतक्या मोठ्या प्रमाणात त्या पंख फडकावतात आणि मधाचं रूपांतर त्या मधाच्या एका थेंबामध्ये करतात, नेक्टरचं रूपांतर. हे मकरंदाचं रूपांतर मधाच्या थेंबात झाल्यानंतर ती जी कामकरी माशी असते ती स्वतः खात नाही, ती साठवते षटकोनी घरामध्ये. षटकोनी घर हे मी तुम्हाला सांगितलं बिल्डर बीजने बनवलेलं असतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा पुढच्या जेव्हा म्हाताऱ्या झाल्या त्या मधमाशा, त्यावेळेस मात्र त्या मधमाशा सकाळी सकाळीच बाहेर जातात, अन्न शोधतात. अन्न म्हणजे फुलं शोधतात. फुलं शोधून त्या आल्या की ते काय करतात, डान्स करतात. त्याला वॅगल डान्स म्हटलं जातं. वॅगल डान्सद्वारे एक कळतं आपल्याला की कोणत्या दिशेला आणि किती अंतरावर फुलं आहेत, याप्रमाणे डान्स केला जातो. आणि त्याला वॅगल आठ आकडी नाच असं मराठीत म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये वॅगल डान्स म्हणतात. आणि हा वॅगल डान्स जो असतो हा वॅगल डान्स फार महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण वॅगल डान्स नुसारच बाकीच्या मधमाशांना अंतर आणि दिशा कळते फुलांची. तो सकाळी सकाळी जर आपण एखादी पेटी पाहिली तर तो दिसू लागतो, किंवा फुलोरी मधमाशी किंवा कोणतीही मधमाशीचं पोळं पाहिलं तर सकाळी आठच्या आधी जर आपण गेलो तर तिथे त्याच्या वॅगल डान्स आपल्याला दिसू शकतो. तर अशा तऱ्हेने मधमाशांचं साधारणपणे नरमाशा ज्या असतात त्या नरमाशा साधारणपणे चाळीस दिवस जन्मतात. नरमाशांचं काम असतं की नवीन जी राणी माशी जन्माला आलेली आहे तिला फलित करणं, तिच्याशी मिलन करणं. ते मिलन केलेलं काम झालं, मिलन केल्यानंतर तो नर खाली पडतो आणि मरतो. पण राहिलेल्या जे नर असतात त्यांना मारून टाकलं जातं, कारण नरमाशांना आईत खाऊ म्हटलं जातं आणि आईत खाऊ जे नर असतात या नरांचा नाश केला जातो. आणि हे काम करायचं काम सैनिक माशा करतात, कारण राणी माशी त्यांना सांगते हे आईत खाऊ लोकांना आपल्यात जागा नाही. खरा मध आणि खोटा मध जेव्हा आपल्याला असतो त्यावेळेस आपण याच्या आयडेंटिफिकेशनसाठी एक गोष्ट करू शकतो. नंबर एक, गाच एक ग्लास घ्या, काचेच्या ग्लासामध्ये पाणी घ्या आणि पाण्यामध्ये तुम्ही मध टाका. जर तो मध डायरेक्ट तळाशी जाऊन बसला तर समजायचं की एकदम प्युअर मध येतो, आणि जर तो मध पाण्याच्या पृष्ठभागावर लगेचच विरघळला तर समजायचं खोटं मध आहे, ॲडल्ट्रेटेड मध आहे. ही एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर आता काही काही लोक वेगवेगळ्या गोष्टी करतात, उदाहरणार्थ शर्टवर टाकला तर तो कधी शर्टला लागत नाही आपल्या, तो खाली गळून जातो ओरिजिनल मध असेल तो. जर जो फॉल्टी मध असेल, ॲडल्ट्रेटेड मध असेल तो मात्र तो आपल्या शरीरा याच्यामध्ये कापडामध्ये तो विरघळतो. ही एक टेस्ट आहे. नाहीतर सगळ्यात महत्वाची चांगली टेस्ट म्हणजे तुम्ही काय करून घ्या, त्याचं मधाचं वेगवेगळ्या प्रकारचं टेस्ट करून घेणं सगळ्यात चांगलं राहील असं मला वाटतं. जर टेस्ट करून घेतल्या तर नक्कीच त्याच्यामधून कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये तुम्हाला तोटा होणार नाही किंवा त्याच्यापासून तुम्हाला ॲडल्ट्रेटेड मध खायची पाळी येणार नाही. मित्रांनो, जागतिक मधमाशी दिवस आपण वीस मे ला साजरा करतो. कारण पण तसंच आहे. त्याचं कारण आहे की स्लोवेनिया देशामध्ये, स्लोवेनिया हा युरोप खंडातला एक छोटासा देश आहे, इथे सतराशे चौतीस साली जन्मले ते म्हणजे अँटॉन जॉन्सा. अँटॉन जॉन्सा हे आद्य मधमाशी पालकचे प्रणेते आहेत, ज्यांनी मधमाशी पालनामध्ये खूप सारं काम केलं. ते मधमाशी पालनाचे धडे व्हिएन्ना या देशात सिटीमध्ये द्यायचे. स्लोवेनियाचा कॅपिटल आहे, त्या कॅपिटलमध्ये ते होते. त्यांनी खूप सारं प्रमाणामध्ये जागतिक मधमाशी दिवसासाठी म्हणजे मधमाशी पालनासाठी खूप सारा अभ्यास केला. म्हणून दोन हजार सतरा सालापासून आपण स्लोवेनिया देशाने जेव्हा डब्ल्यू एच ओ कडे एक प्रस्ताव पाठवला, त्या प्रस्तावामध्ये असं म्हटलं होतं की आमच्या देशातले अँटॉन जॉन्सा जे आहेत, हे अँटॉन जॉन्सा सतराशे चौतीस साली जन्मले होते वीस मेला, तुम्ही वीस मे हा जागतिक मधमाशी दिवस साजरा करावा. आणि म्हणून दोन हजार अठरा सालापासून आपण जागतिक मधमाशी दिवस साजरा करत असतो. त्याच्यामध्ये दरवर्षी वीस मेला जागतिक मधमाशी दिवस साजरा करताना वेगवेगळ्या ठिकाणी प्रोग्राम होतात, जगभर प्रोग्राम होतात. जगभर प्रोग्राम होताना त्या दिवशी मधमाशीचं महत्व, मधमाशा का वाढवाव्यात याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे प्रोग्राम घडत असतात, सांगितले जातात. तर हे एक झालं. दुसरी एक गोष्ट आहे की जून महिन्यामध्ये तिसरा आठवडा जो असतो हा परागीभवन करणाऱ्या गोष्टींचा आठवडा असतो. परागीभवन करणाऱ्या गोष्टींचा आठवडा असतो म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बटरफ्लाईज असतील, मॉथ्स असतील किंवा वेगवेगळे घटक जे आहेत जे परागीभवनाला मदत करतात. त्याच्यामध्ये मधमाशी मी सांगितलं की सर्वात जास्त परागीभवन करते. साधारणपणे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के परागीभवनाचं काम ही मधमाशी करत असते. म्हणून जागतिक स्तरावर आज मितीला मधमाशीचं प्रमाण खूप कमी झालं असल्यामुळे खूप मोठा अभ्यास सध्या चालू आहे. मित्रांनो, तरुण वर्गांनो, बेसिकली maharshtra आपला maharshtra आहे आपण असं म्हणतो, पण मध उत्पादनात आपण फार मागे होतो, अतिशय कमी आहे. महाराष्ट्रामध्ये एक पॉईंट अडतीस टक्के मध उत्पादन हे भारताच्या होतं. म्हणजे बघा, पाचच राज्य मी नावं घेतोय, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, राजस्थान आणि पंजाब. या पाच राज्यांचं मध उत्पादन आहे ते सत्तर टक्के आणि त्या अगेन्स्ट आपलं उत्पादन जे आहे ते किती आहे, एक पॉईंट अडतीस टक्के. एक पॉईंट अडतीस टक्के ही लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. तर माझं असं म्हणणं आहे की चार लाख हेक्टर फुलोरा जर आपण पकडला तर साधारणपणे आपल्याकडे मध उत्पादन दोन लाख टन एवढं मध उत्पादन होऊ शकते. परंतु याच्यामध्ये तरुण वर्गाने यायची गरज आहे असं माझं म्हणणं आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये चार लाख हेक्टर फुलोरा असतो, त्याचं मध उत्पादन जर आपण विचार केला तर साधारणपणे दोन लाख टन मध उत्पादन आपल्या महाराष्ट्रात होऊ शकते, म्हणजे भारतापेक्षा जास्त. परंतु आपल्याकडे तरुण वर्ग याच्यामध्ये येत नाही. तरुण वर्गाने याच्यामध्ये आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्राचं उत्पादन हे नाही म्हटलं तरी दहा टक्क्यावर तरी जावं अशी माझी इच्छा आहे. याच्यामध्ये मध उत्पादन तर मिळणारच आहे, पण उत्पन्न वाढणार आहे, तुमच्या शेतीचं उत्पन्न वाढणार आहे. त्याच्यामध्ये भाजीपाला असेल, तेलवर्गीय पिकं असतील, डाळवर्गीय पिकं असतील, या सगळ्याचं उत्पन्न वाढणार आहे.
तर हे होते प्राध्यापक hemantkumardumbare सर.
सरांनी मधमाशी पालनाविषयी सविस्तर अशी आपल्याला माहिती दिली. भेटूयात पुढील एपिसोडमध्ये नवीन विषयासोबत. तत्पूर्वी तुम्ही जर krushivision या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.